नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. लातूरचे ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालयाच्या एकाहत्तराव्या महाशिवरात्री यात्रेच्या निमित्ताने येत्या रविवार दिनांक चोवीस रोजी जंगी कुस्त्याचा फड रंगणार आहे. आठ मार्च ते पंचवीस मार्चपर्यंत चालणाऱ्या या यात्रेनिमित्त यात्रा परिसरात असलेल्या कुस्ती मैदानात चोवीस मार्च रो रोजी दुपारी तीन वाजल्यापासून एक हजार रुपये ते दहा हजार रुपयेपर्यंतच्या कुस्त्या लावल्या जाणार आहेत. तसेच अंतिम कुस्ती जिंकणाऱ्या मल्लास श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालयाच्या वतीने विलासराव देशमुख यांच्या स्मरणार्थ श्री सिद्धेश्वर केसरी चांदीची गदा देण्यात येणार आहे. तसेच लातूर महानगरपालिकेतर्फे लातूर केसरी एकावन्न तोळे चांदीचे कडे व मानाचा फेटा व हार असे असंख्य छोटे मोठे बक्षीस व रोख दिले जाणार आहेत. तरी या कुस्त्या पाहण्यासाठी लातूरकरांनी उपस्थित राहण्याचे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच दुपारी तीन वाजल्यापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून लाईव्ह कुस्त्या दाखवल्या जाणार असल्याचे पण सांगण्यात आले. Lokadhikar News, Latur.